नगरीतलं सोनं आणलं आणि एका पारड्यामध्ये ठेवलं तरी कृष्णाचं माप काही वर जाईना. मग काय म्हटले, जा म्हणले राधिकाला रुक्मिणीला सांगा. त्यावेळेस रुक्मिणी आई साहेब गेल्या आणि तुळशीचं एक पत्र आणलं आणि पारड्यावर ठेवलं. त्यावेळेस कृष्णाचं आणि त्या पारड्याचं माप बरोबर झालं आणि तराजूच्या मापामध्ये कृष्ण तोलला गेला. हा भगवंत फक्त भक्तीने आणि प्रेमानेच आकळतो आणि त्याचा भक्त, त्याचा दासाचा दास, त्याचा रंगही प्रेमाने आणि भक्तीनेच आकळला जातो. त्याच्या पुढे ताकद, शौर्य, वीरता आणि ऐश्वर्य काही काम येत नाही. तशा पद्धतीने हनुमानजीच्या शेपटी पुढं कुठलाही कपडा टिकत नाही. म्हणून एखाद्या विदुर वा बामणानं सुचविलं, जाऊन जनक बाळेचं काय करा, वस्त्र आणा. पुढे
ऐसे ऐकता हनुमंते मग सावरिले निज पुच्छाते, तव दूत सांगती रावणाते, जे आम्ही पुच्छाते आकळिले.
मग स्वतःची माता कपडा आणला तर दूर, पण स्वतःच्या मातेचं नाव घेतलेलं सहित हनुमानजीला खपलं नाही. काय केलं, आपलं जे अफाट प्रचंड वाढवलेलं जे शेपूट होतं ते आकूड केलं, लहान केलं आणि दूताने रावणाला संदेश दिला की हे रावणा, आम्ही काय केलेलं आहे, पुच्छाला गुंडाळून ठेवलेलं आहे असं सांगितलं. पुढे
आम्ही सेवका तुरबळी पुच्छ कवळिले समोळी, म्हणून पिटिली सर्वी टाळी, केला समोळी गडगर्जे.
शक्ती बोलू नये अशी म्हण आहे, पण लोक तसं म्हणत नाहीत. काय म्हणतात, आम्ही आतुर बळी आहोत, आम्ही खूप बलवान आहोत, अशी रावणाचे दूत म्हणू लागले. आणि त्याच्यामुळं काय केलं, आम्ही हे हनुमानजीचं पुच्छ काय केलेलं आहे, बांधलेलं आहे, गुंडाळलेलं आहे. पण पुच्छ कशामुळे गुंडाळलेलं आहे, माता सीतेचं नाव घेतल्यामुळे पुच्छ गुंडाळलेलं आहे. हनुमानजी पाशात बी का बंद झालेले आहेत, ब्रह्माचं वचन राखण्यार्थ. आणि जसं हनुमानजी पाशामध्ये बंद असून मुक्त असतात, तसे गृहस्थ आश्रमी असलेले साधू संत गृहस्थ आश्रमी बंधनात असतात, परंतु परमार्थात मुक्त असतात. फक्त ओळखायची ताकद असावी. ज्यांच्या नावावर कथा कीर्तन चालते असे गोपाल बाबा झालं, तेही एक संतच आहे. ज्यांच्यामुळे एवढा मोठा हे होतं, एवढं मोठं कार्य चालतं, असे हे संत असतात. तसे हनुमानजीही संत होते. आपली शेपटी आकडून घेतली आणि पुच्छ गुंडाळलं गेलं. पुढे
तव रावण सांगिया ते क्रोधार्थे अग्नी लावा रे पुच्छाते, मग अनोनी लोह काराते लाविले बाते अग्निसी.
बघा काय केलं, रावणाला कळालं पुच्छ काय झालेलं आहे, गुंडाळलेला आहे, की रागाने आवेशाने उठला आणि काय म्हणला, जा म्हणला, जो लोहकार असतो का त्याला घेऊन या आणि हनुमानजीची शेपटी जाळण्याचं कार्य लवकरात लवकर प्रारंभ करा. हे असतंय बघा, उतरत्या घागरीला खळखळाट जास्त, मग तसं रावणाचं कार्य. रावणाला लगेच लगेच क्रोध आला, पुच्छ काय गुंडाळलं गेलं, हा अतिशय उद्विग्न झाला आणि जाण्याची आज्ञा त्याने दिली. पुढे
लंकानाथ सुख समेळी पुच्छा करावया होळी, हनुमंत मारावा महाबळी, अग्नी जवळी सोयाला.
अग्नी जवळी सोया आला. जसं आपण होळीकेचं दहन झालं, भक्त प्रल्हादाला घेऊन मांडीवर बसली, म्हटली भक्त प्रल्हादाला जाळायचं, कारण होळिका जी नावाची राक्षसीन होती तिला ब्रह्मदेवाचं वरदान होतं की अग्नी तिला जाळू शकत नव्हता. घमंडानं होळीवर बसली आणि प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली. होळिका दहन झाली, परंतु प्रल्हादाला काही झालं नाही. तेव्हापासून आपण होळी साजरी करतो. तसं या ठिकाणी लवकरात लवकर आणि पुढे सरसावला रावण, लवकरात लवकर या पुच्छाची होळी करा असा म्हणतो. पुढे
तव अग्नीच्या पोटांत की अपमानावा लंका नाथ, तव तेची करू पाहे हनुमंत तो गुयार तवदारा.
आणि हनुमंत बुद्धिमत्ता वरिष्ठम होते. हनुमंत खेळ्या माझी खेळिया हनुमंत शहाणा. हनुमंत हा वीर श्रेष्ठ होता. हनुमंत भक्तीमध्ये पण श्रेष्ठ होता. हनुमंताकडे असं काही नाही जे हनुमंताकडे नाही, असं काहीच नाही. तसं हनुमानजीच्या बुद्धीला सुचलं की आता रावणाला छळण्यासाठी आपण काहीतरी पराक्रम करूया असा हनुमानजीच्या मनामध्ये विचार आला आणि रावण अग्नीला जाळण्यासाठी पुढे सरसावला. कारण अग्नीला चेतवायचं म्हणलं तर वायू लागतो, आणि वायू हा कोणाचा पिता आहे? वायुनंदनचा, म्हणजे हनुमानजीचा. आता पुढे काय होते ते पाहू.
तया काळी हनुमंते विनविलासे पितयाते, जे वायू सका अग्निते, तरी ज्वाळा येते ते होऊ नेदी.
ज्वाळा तेथे होऊ नेदी. जोपर्यंत रावण पुच्छाच्या जवळ स्वतः येत नाही तोपर्यंत शेपूट पेटलं नाही पाहिजे. ऑक्सिजन म्हणजे O2. ज्या वेळेस एखादा ज्वलन पदार्थ जाळला जातो त्यावेळेस ऑक्सिजन त्याला जाळायला मदत करतं. आणि जर ऑक्सिजन जास्त झाला म्हणजे वारा जर जास्त झाला तर विजलंही जातं, आणि जर मध्यम झाला तर त्याला जास्त भडका घेतला जातो. अशा पद्धतीनं अग्नीचं आणि वाऱ्याचं कार्य मिळून होत असतं. तसं या ठिकाणी अग्नीला आदेश, आता अग्नीचं कार्य वायूमुळे होणार आहे म्हणून हनुमानजीने वायूला आदेश दिला, मी जसं जसं म्हणीन तसं तसं तुम्ही करण्याचं काम करा आणि रावणाचा अपमान या ठिकाणी करायचा आहे असं हनुमानजी सांगतात. पुढे
जोळा होऊन दिये ते ऐसे नमोनिया वायुते, अपमानावया रावणाते, कपी पुचार ते खवळला.
कपी पुच्छार्थे खवळला. मग कपी पुच्छा सहित खवळला. म्हणे आता इथं एकही ज्वाळा झाली नाही पाहिजे आणि याचं कार्य तुमच्या हातामध्ये आहे. बघा हा, या ठिकाणी हनुमानजीचा पिता वायू आणि वायूचा बाहू कोण? अग्नी. तसं हे नातं आहे ह्या तिघांचं आणि या ठिकाणी तिघं मिळून कार्य करणार आहेत लंकदहनाचं. पुढे
भाते फुंकिता चवपासी परिस्पर्शना पुच्यासी, राक्षस होती कासाविसी, पर्याग्नी तयासी लागेना.
या ठिकाणी सर्व राक्षस कासावीस झाले पण कुणालाही अग्नी लागेना.
आपण चूल फुकायला गेलो की अग्नी लागत नाही. बऱ्याच वेळेस बायका म्हणतात, काय ग तुला चूल पेटवता येत नाही, एवढंच काम करता येत नाही, फुकू फुकू पेटतात. आणि त्यातले त्यात आता सध्या पापड्या सुरू आहेत, भांड्याला आदन ठेवावा आणि अचानक जाळ विजावा, मग परेशानी बघावा, धुरच धूर, जाळच लागत नाही. मग तसं या ठिकाणी कदरून गेले सगळे, त्याला जाळू, त्याला म्हणजे डबड्याच्या काड्या वडू वडू. आणि कोण आणलं होतं? लोहार आणले होते महाराज इथं अग्नी लावायला. इथं काय आपल्यासारखे साधे नव्हते, तसे सगळे गळून गेले, पण पुच्छाला मात्र अग्नी काय स्पर्शच व्हायना. काडी वडायची, असं आपण काडी वडायची आणि लाकडाच्या जवळ जायच्या आधीच विझून जायची, कारण हे कार्य वायूला सांगितलेलं होतं महाराज. पुढे
मग रावण पुसे हनुमंतासी, अग्नी कान लागे पुच्यासी. हनुमान म्हणे रावणासी, तू आहेसी अतिमूर्ख.
मग या ठिकाणी रावणानं विचारलं की हे हनुमंता, तुझ्या पुच्छाला अग्नी का लागेना? मग या ठिकाणी हनुमानजी काय म्हणतात, रावणा तू अति मूर्ख आहेस. आता काय मूर्खपणा आहे हे पुढे ऐकू. पुढे
सद विवेक ज्ञान ज्यासी नाही तो अति अज्ञान, तू तव ज्ञान गर्वी पाषाण, जे धर्म लक्षण लक्षणा.
ज्ञान गर्वी तू पाषाण, जे धर्म रक्षिते रक्षेना. तू काय आहेस? पाषाणासारखा जड आहेस. अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, याचा अर्थ अजून डबल होतो. अविवेक म्हणजे अज्ञान, अज्ञानाचा नाश करणं आणि ज्ञान जन्माला येणं, खडकात खडक फुटणं आणि त्याच्यातून थंड गारवा पाण्याचा सुटणं.
चला पुढील वाचक
तशा पद्धतीनं तू काय आहेस?
मंगलताई, पुढील वाचक मंगलताई सुचे कुरुडे बाबा.
ज्ञान असून घमंडी पाषाण आहेस, तू मूर्ख आहेस असे बोलतात. प्रभू रामचंद्र भगवान.